मान्यवरांचं मुख्य विचारपीठाकडे आगमन होत आहे. स्वागतम सुस्वागतम. महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग आयोजित राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा 2025-26. ज्या मातेच्या कुशीत स्वराज्याचं देखणं स्वप्न साकारलं त्या राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ. ज्या राजाने देखणं स्वप्न सत्यात उतरवलं ते तुम्हा आम्हा सर्वांचा स्वाभिमान, जगण्याची दिशा आणि आशा, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजीराजे. आणि ज्या राजाने हे हिंदवी स्वराज्याचं स्वप्न आपल्या खांद्यावर अखेरच्या श्वासापर्यंत नेण्यात गेलं ते तरुणांचं स्फूर्तिस्थान, नवे नवे ज्या व्यक्तिमत्वाला उभ्या विश्वाला अखेरचा श्वास कसा घ्यावा हे दाखवलं ते छत्रपती संभाजीराजे. या महान विचारवंतांना विनम्र अभिवादन करून घटनेचे मुख्य आधारकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिका संघटित व्हा, संघर्ष करा, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असे महामंत्र देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या देशाची पहिली शिक्षिका किंबहुना पहिली मुख्याध्यापिका माई सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले.
महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग आयोजित राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा अमरावती येथील श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ अर्थात HVPM ह्या राष्ट्रीय स्तरावरील प्रसिद्ध अशा क्रीडा संकुलामध्ये पार पडल्या. आजपर्यंतच्या यशस्वी निवेदन शैलीचा अचूक अंदाज घेत वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निवडीने ह्या राज्यस्तरीय कला क्रीडा महोत्सवाच्या महत्त्वाच्या क्षणी सूत्रसंचालन करण्याची संधी मला मिळाली. करिता माझ्यावर विश्वास दाखवणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांच्या प्रती व नियतीच्या चरणी मी मनपूर्वक कृतज्ञता व्यक्त करतो. प्राथमिक शाळेत शिकत असताना बालनाट्य स्पर्धेपासून सुरुवात होऊन क्रिकेट स्पर्धांचे समालोचन करता करता निवेदन शैलीची अचूक किनार निर्माण करून आजपर्यंत अनेक शैक्षणिक, प्रशासकीय, सामाजिक व राजकीय विचारपीठावर सूत्रसंचालक म्हणून लोकमनं जिंकता आले. सोबत शिवशंभूंचे विचार, विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन सत्र, प्रेरणादायी व्याख्यान व इतर अनेक विचारवंतांवर आपले विचार नियतीच्या कृपेने व्यक्त करता आले. निवेदनाचे आजपर्यंत अनेक कार्यक्रम केले, शेकडो व्याख्यानं केली, परंतु ज्या विभागामध्ये सेवा करतो त्या विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी विशेष निवड करून आदेशाद्वारे राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेचे सूत्रसंचालन करण्याची जबाबदारी मला प्रचंड आनंद देऊन गेली. किंबहुना व्यक्तिगत जीवनातील तो मी माझा खूप मोठा गौरव समजतो. ह्या राज्यस्तरीय क्रीडापीठावर मान्यवरांच्या हस्ते उत्कृष्ट सूत्रसंचालनाबाबत माझं यथोचित कौतुकही करण्यात आले. ह्या व्हिडिओद्वारे त्यातील निवडक क्षण मी आपणापर्यंत पोहोचवत आहे. आवडल्यास नक्की त्याला जास्तीत जास्त प्रसिद्धी द्या व Hridaysparsh let's explore the society हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. माझ्या वक्तृत्व शैलीवर प्रेम करणाऱ्या तथा विश्वास दाखवणाऱ्या तमाम हस्तींच्या प्रती प्रेमाचा आदरभाव व्यक्त करतो. पुढील काळात हे ऋणानुबंध मला जीवनरूपी प्रवास पूर्णत्वाकडे नेण्यास बळ देऊन जातील एवढं मात्र नक्की. Thank you so much to everyone. सदैव तुमचाच Rajesh Patil. Thank you.
आज विद्यार्थी आज देशाच्या कानाकोपऱ्यामध्येच नव्हे तर जागतिक पातळीवर आगेकूच करत आहे. त्याचं खूप मोठं श्रेय ह्या आदिवासी विकास विभागाला जातं. आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून ना केवळ शिक्षण, आरोग्य, पाणी, वीज यासारख्या सुविधा पोहोचवण्याचं काम हा विभाग करत आहे आणि खेळाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देता देता शालेय शिक्षण विभागाच्या माध्यमातून समांतर पद्धतीनं आमच्या 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना राज्यस्तरावर नैपुण्यप्राप्त विद्यार्थ्यांना गुणांकन प्राप्त व्हावं ही बाब स्वर्गीय विश्वजीत सवरा साहेब यांच्या माध्यमातून. अमरावतीचे उपायुक्त श्रीकांतजी धोटे सर यांना सुद्धा मी विनंती करतो आपण पुढे यायचं दीपप्रज्वलनासाठी, ज्यांची खूप सारी मेहनत या उद्घाटनासाठी आहे. मी तर सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण ध्वजारोहणासाठी पुढे यावं. क्रीडा ध्वज क्रीडा यज्ञाची अधिकृत सुरुवात आपण मान्यवरांच्या शुभ हस्ते करत आहोत. समूहाला रस्ते, आरोग्य, शिक्षण, पाणी, वीज ज्या ज्या मूलभूत गरजा त्या मूलभूत गरजा देण्याचं काम विभागाच्या माध्यमातून करत आहे. आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये हे जनजाती समूहाचं उत्कर्ष अभियान आपण पटकावले. नाशिकची द्राक्ष हा प्रसिद्ध असलेला हा संघ एकंदरीत या स्पर्धेमध्ये आपलं नेतृत्व करत आहे. नाशिक, कळवण, राजूर, धुळे, मावळ आणि नंदुरबार आणि तळोदा अशा जवळजवळ 200 संघां 200 शाळांचं प्रतिनिधित्व करणारा हा संघ नाशिकची द्राक्ष जी इंटरनॅशनल लेवलला प्रसिद्ध आहेत आणि आज हिरवा रंग परिधान केलेला, सृष्टीचं सौंदर्य दाखवणारा, समृद्धी, निसर्ग आणि प्रगती याचं रक्षण करणारा, प्रतिनिधित्व करणारा ठाणे शहापूर सारखी तानसा वैतरणा जी मुंबईची तहान भागवतो तो नेतृत्व करणारा आमचा ठाणे संघ पाहुण्यांना मानवंदना देतोय. आणि सरते शेवटी येतोय तो आमचा यजमान अमरावती संघ. सुंदरसा मरून रंग, लाल रंग यांचं संमिश्र असलेला आमचा हा रंग जो आम्हाला शक्ती, उत्साह, भावना, ऊर्जा, धैर्य लक्ष वेधून घेणारा, कापसाची पंढरी म्हणून ओळखली जाणारा हा आमचा जिल्हा.
मातीची राजधानी, उपराजधानी म्हणून जिच्याकडे पाहिलं जातं. नुकतंच हिवाळी अधिवेशन ज्या मातीमध्ये रंगलं गेलं, महाराष्ट्राच्या विकासाची धोरणं ज्या शहरातून बांधली जातात ते शहर म्हणजे आमचं नागपूर. त्या नागपूर शहरानं आज आम्हाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री दिलेत, महाराष्ट्राच्या रस्ते विकासाचं जाळं उभं करणारे नितीनजी गडकरी साहेब दिले. असा हा नागपूर, त्याच्यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, चिमूर, अहेरी, भामरागड असे प्रकल्प येतात. त्या
देण्यासाठी येतोय तो नागपूरची संत्री, महाराष्ट्राची उपराजधानी असलेला नागपूर संघ. सुंदरसा केशरी भगवा रंग परिधान केलेला, सर्वस्व अर्पण करण्याची वृत्ती ज्या रंगानं आम्हाला शिकवली. जे मार्गदर्शक या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत ते विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतायत. एकंदरीत 3 दिवसीय राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा मित्रांनो ही केवळ स्पर्धा नसून शिस्त, धैर्य, जिद्द आणि आत्मविश्वास शिकवणारी एक जीवन पद्धत आहे. जे जे संघ पराजय प्राप्त करणार आहे तो पराजय नसून तो त्यांचा अनुभव असणार आहे आणि पुढील काळात तो प्रयत्नांचा एक सन्मान असणार आहे. स्फूर्ती, संघर्ष आणि सन्मान यांचा गौरव होण्याचा हा महोत्सव आपण 3 दिवस पार पाडत आहोत. सैनिकी शिक्षण कशा पद्धतीने चालतं त्याचं आपण 26 जानेवारीला दिल्लीच्या ठिकाणी हे अशा पद्धतीची प्रदर्शनं पाहत असतो. ते सैनिकी प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळेल. 1 2 3. होती आणि या लवचिक मावळ्यांच्या जीवावर स्वराज्य उभं राहिलं. नवे नवे आज हिमालयाच्या साक्षीने आमचे सर्व जवान भारताची सीमा याच लवचिकतेच्या जीवावर राखत आहेत. त्या सर्व जवानांच्या प्रती सुद्धा आम्ही आजच्या क्षणी कृतज्ञता व्यक्त करतो. यानंतर आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिकी क्रीडा प्रशिक्षण संस्था NSBA academy Nashik, जी मुलांना साहसी आणि सैनिकी प्रशिक्षण देते, त्यांचं अल्प 5 मिनिटाचं प्रात्यक्षिक आपल्यासमोर सादर होईल आणि तदनंतर आपण पुढील कार्यक्रमाकडे वळणार आहोत. मी या कवायतीचं सादरीकरण खऱ्या अर्थानं हा देश आज मुलगा आणि मुलगी एक समान या तत्वावर उभा आहे आणि तेच तत्व आणि तोच धागा पकडून आज आपल्याला मुलांच्या सोबत मुलींचं हे साहसी
नऊवारीच्या वेशामध्ये आणि आमच्या मावळ्यांच्या वेशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची आठवण करून देण्यासाठी काही मावळे त्यांच्या पाठीमागे येणार आहेत आणि सरते शेवटी येणार आहे आमच्या महाराष्ट्राची अस्मिता. गणपतीची मिरवणूक असेल, विसर्जन असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असेल, या माध्यमातून नाशिक ढोल जो संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रसिद्ध आहे, हे भगवं जॅकेट परिधान करून आलेला नाशिकचा ढोल आपल्याला सरते शेवटी मानवंदना देताना दिसेल.
शहरात आपण जेव्हा केव्हा जाल तेव्हा तेव्हा आपल्याला हे ढोल ताशा पथक सरावाचं काम करत असताना पाहायला मिळतंय आणि तीच संस्कृती, तीच आत्मीयता आणि तीच आपुलकी आपल्याला या पथकाच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. मागे आपल्याला राफलचं प्रात्यक्षिक पाहायला मिळेल. मार्गदर्शक प्रकल्प अधिकारी यांना विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत करावं. अमोलजी मेटकर सर यांची खूप सारी मेहनत, श्रीकांतजी धोत्रे सर, अमोलजी मेटकर आणि उमेशजी काशी त्रिमूर्ती म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण खूप सारी मेहनत गेली 2 दिवस ते या स्पर्धेसाठी छोट्या छोट्या गोष्टींकडे त्यांचं अतिशय लहान लक्ष आणि म्हणून या ठिकाणी दिनकरजी पावरा सर नाशिक संघाचं या ठिकाणी गेल्या वर्षी चॅम्पियन ट्रॉफी त्यांनी विजेते पद पटकावलं आणि यावर्षी सुद्धा या अंतिम विजेते पदाकडे वाटचाल करण्यासाठी आपण त्यांना शुभेच्छा देऊयात. सुंदरसं तारपा आंतरराष्ट्रीय दर्जाचे जे खेळाडू आपल्याकडे उपस्थित आहेत त्यांचं स्वागत करणं आपलं इष्ट कर्तव्य आहे. मी उपायुक्त श्रीकांतजी भरणे सर यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आपण या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या खेळाडूचा यथोचित गौरव करावा. माननीय सोनकलाल पेठेकर, रायपूर, तालुका चिखलदरा, महाराष्ट्र राज्य चॅम्पियनशिप 2024 सुवर्ण पदक ज्यांनी प्राप्त केले. South Korea, Dubai, Malaysia, Singapore इत्यादी देशांमध्ये जाऊन विद्यार्थी मित्रांनो या खेळाडूंना आपल्या देशाचा सन्मान केलाय. त्यांचा सन्मान करण्याची विनंती मी मान्यवरांना करतो की आपण त्याचा गौरव करावा. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या या खेळाडूचा मी
माता की वंदे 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 भगवान बिरसा मुंडांचा,
सैनिकी प्रशिक्षणाच्या सोबत आपल्याला ढोल पथक सुद्धा छानसं पाहायला मिळत आहे.
महाराज की जय! भवानी जय भवानी!